माहितीसाठी मराठा आरक्षण हा विषय ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली होती, त्यावेळेस ह्या भागाचा खासदार म्हणून मी केंद्र सरकारकडे एक मागणी केली होती की तामिळनाडू राज्यात सुद्धा 50%ची मर्यादा आरक्षणाची ओलांडल्याच्या नंतर त्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा अशीच याचिका सुप्रीम कोर्टात आली होती. पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्या याचिकेच्या अनुषंगानं त्याच्यात लक्ष घालून आणि राज्य सरकारच्या बाजूनं ॲफिडेविट देऊन तामिळनाडू राज्याचं आरक्षण त्या ठिकाणी टिकवलं गेलं होतं. माझी मागणी ह्यावेळेसच्या केंद्र सरकारला तीच होती की बाबा, जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत आपण पाऊल उचललं होतं तेच पाऊल महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत उचलावं, जेणेकरून ते जर उचललं गेलं असतं तर आपलं सुद्धा महाराष्ट्रातलं आरक्षण टिकलं असतं आणि जो वाद आज त्या ठिकाणी तयार झाला आहे मराठा आणि ओबीसी, मला वाटतं तो वाद त्या ठिकाणी तयार झाला नसता. असो, त्याच्याकडे लक्ष न दिल्याच्या नंतर सुद्धा ज्यावेळेस ते आरक्षण रद्द झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा वारंवार मी केंद्र सरकारकडे विनंती करतोय, मागणी करतोय की 50%ची आरक्षणाची जी मर्यादा आहे ते वाढवायचं काम संसदेनंच करणं अपेक्षित आहे. संसदेतच काय त्या ठिकाणी संवैधानिक दुरुस्ती आणून तो कायदा करणं गरजेचं आहे. मला वाटतं हे 6 वेळेस मांडल्याच्या नंतर सुद्धा केंद्र सरकारनं त्याच्या बाबतीत लक्ष दिलं नाही. म्हणून आता सुद्धा माझी तीच मागणी आहे की हिथं येऊन दिखावा करण्यापेक्षा त्या ठिकाणी केंद्र सरकारला सांगून 50%ची आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवावी, जेणेकरून जो निर्णय आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकारनं घेतलाय तो निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणे सुप्रीम कोर्टात सुद्धा टिकेल. मला वाटतं ह्या बाबतीत राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दोघांनीही पावलं सकारात्मक भूमिकेतनं उचलणं गरजेचं आहे आणि ती उचलावीत हीच अपेक्षा आहे.
तर आता धाराशिवचे खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर हे सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात, सरकारनं 50% आरक्षणाची मर्यादा वाढवावी म्हणून. म्हणजे आता विरोधक
नाही, त्यांना त्यांना माहीत नसेल कोण खासदार आहे त्यांना. मराठ्यांची मागणी ओबीसीतून आहे आणि 50%च्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची 50%च्या वर मागणी नाही. विनाकारणमध्ये घुसळं घालू नका म्हणा. हा. आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं, नाही तर नीट गप्प बसायचं. मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही, गपचिप राहायचं. हो, कारण आमची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे. मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं, मागायचं नसेल तर गप बसायचं. केंद्राच्या हातात आहे, 15च्या कोणाच्या हातात आहे हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची. बोलाव तर गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलावं, नाही तर बोलू नाही.